हे काय प्रभा कंपनी इथं इथं आहे.
मी तिकडे जाऊन बसलो.
हा.
तिकडं ना
हा, इकडं थांबा, इथं सोडा गाडी. तिथं जायचं का त्या फरशी जागी आहे साप.
कुठे बेटा?
वो पीछे वो सांड है क्या? इधर से निकाल रहे मुंडी, इधर से निकाल रहे.
इकडे तिकडे.
वो पीछे पीछे. हाँ हाँ, उधर से मुंडी निकाल रहे, इधर से आ रहे, इधर से देखी हो गया.
नमस्ते मित्रांनो, आपण प्रवीण मंगल कार्यालय बार्शी रोड येथे आला आहोत रेस्क्यूसाठी. बरोबर फरशीच्या बॅक साईडला साप बसला म्हणून आपल्याला फोन आला होता. तर आपण बघू आता साप कोणता आहे तर आणि त्याला इथून घेऊन जाऊया.
फरशी काढावं लागते काय की? टाका तसंच काढू काढू एका जागेवर.
हाँ हो कर.
हा, पुन्हा ठेवायला येईल,
हाँ.
कारण त्याशिवाय पर्यायच नाही त्याला.
नाही नाही,
फरशी काढल्याशिवाय
कसं काढते तुम्ही?
मध्ये हात घालायला
आता घालून का भैया तुम्ही?
त्याने मग पडल नाही.
होय.
होय.
नंबर.
तिथे लिहिलेला आहे नंबर कंपनी, पण आज कुठं कंपनी चालू आहे आपली? आज बंद आहे कंपनी. हा. हम्म, सुद्धा आहे फरशीच्या जागी कडाच्या फरशीच्या कडेला आहे.
बघू शकता मोबाईल.
काय ते आहे?
दहा मिनिट, दहा मिनिट.
धामी नाही का?
पाहू शकता तुम्ही,
बघायचं
पाहू शकता कसं चुमळ करून बसलेला आहे. धामण जातीचा साप आहे, बिनविषारी आहे, सर्वात जास्त स्पीड असते.
बघायचं बघा. बघा.
तीन साडेतीन फुटाचा धामण साप आहे हा. या सापाची सरासरी लांबी ही अकरा फुटापर्यंत होऊ शकते. जरा पाणी दे ना आधी.
पाणी दे.
हो, कसलं भारी बसलं ते हरात जास्त.
जीभ असती हे जी काळी असती, डोळे असते ते गोल असतात, त्रिकोणी तोंड म्हणजेच निमुळतं, मान बारीक असते बॉडी म्हणजे पोटापेक्षा, आणि शेवटी टोकदार शेपटी. आणि खास म्हणजे त्याला ओळखायचं म्हणजे ह्याच्या तोंडावर जे आहे पट्ट्या ब्लॅक कलरच्या स्पॉट्स, ह्या अशा अशा दुसऱ्या कोणत्या सापांमध्ये नसतात, फक्त ह्या सापांमध्ये आहे. बिनविषारी जातीचा साप आहे, धामण जातीचा. तर काय काय ठिकाणी ह्याला नाग समजून मारलं जातं. कृपया करून ह्या सापाला मारू नका, कारण सर्वात जास्त प्रमाणात हा उंदीर खातो आणि ह्याच्या लाईफमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी हजार उंदीर हा खात राहतो. आपल्याला तेवढे उंदीर मारणं होत नाहीत, म्हणून हा सापाला, हा तो साप शेतकऱ्यांचा खरा मित्र आहे, म्हणून कृपया ह्याला मारू नका. जवळच्या सर्पमित्राला कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून त्यांनी रेस्क्यू करतील. खूप सुंदर आहे. मित्रांनो, आपण जे बारा नंबर येथे जो धामण रेस्क्यू केला होता वनश्री मंगल कार्यालयामध्ये, त्या सापाला घेऊन आपण जंगलात आलो आहोत सोडण्यासाठी, म्हणजे त्यांच्या रहिवासामध्ये. तर ह्या सापाला आपण सोडून देऊया. पूर्णतः हा बिनविषारी धामण जातीचा साप आहे हा, आणि आता नेचरमध्ये जात आहे.